किल्ले रायगडावर आज 351वा शिवराज्याभिषेक सोहळा. 5 लाखांहून अधिक शिवभक्त गडावर दाखल. राज्यभरातून अनेक नेते मंडळी गडावर दाखल. मनोज जरांगे पाटील, ओमराजे निंबाळकर, अनिकेत तटकरे, आमदार मंगेश चव्हाण, रोहित पवार यांच्यासह अनेक नेते मंडळी गडावर दाखल. रायगडावर आज 351वा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडतो. या पार्श्वभूमीवर 5 लाखांहून अधिक शिवभक्त गडावर दाखल झालेत. होळीच्या माळावर अनेक मैदानी खेळांची प्रात्यक्षिके सुरू आहेत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या हस्ते हा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडतोय. रायगड पोलीस प्रशासनाकडून देखील खबरदारी घेण्यात आली आहे. एकंदरीत हा सोहळा अत्यंत शाही वातावरणात सुरू आहे. राज्यभरातून अनेक नेते मंडळी गडावर या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी दाखल झालेत. प्रतिनिधी नितेश लोखंडे, CT India News.